नमस्कार. तर सगळीजणं मला विचारतात की तुझे व्हिडिओ का येत नाही आहेत, का व्हिडिओ बनवत नाही आहे. तर मी थोडीशी पर्सनल लाईफमध्ये बिझी आहे, त्यामुळे मी नाही व्हिडिओ बनवत आहे किंवा नाही पोस्ट करत आहे काही. तर खूप दिवस झाले, मी एका दिवसापूर्वी एक पोस्ट टाकली होती की माझ्या बाबतीत एक अनएक्सपेक्टेड गोष्ट घडली. तर त्याच्या पुढे काय घडलं काय ते मी सांगितलंच नाही. तर ते सांगण्यासाठी आज मी तुमच्याशी सांगायला ते आली आहे. तर 2-4 दिवसापूर्वीची ती गोष्ट आहे. मी माझ्या बाईकवरून, मी आणि माझी वहिनी, आम्ही दोघं तलावावर गेलो होतो आणि आमचं काम वगैरे केलं आणि आम्ही रिटर्न येत होतो. म्हणजे मी माझ्या बाईकनेच रिटर्न येत होतो आम्ही दोघी. आणि काय झालं, आम्ही अशी गप्पा गोष्टी मारत आम्ही येत होतो. आम्हाला असं काय अंदाज पण नव्हता की असं आमच्या बाबतीत काही घडेल. आणि थोडंसं आम्ही पुढे आलो तलावाकडून, माझ्या घराच्या मध्यावरती असं आम्ही आलो आणि तिथे ना मागून एक कार आली. आम्हाला असा कट मारला आणि साईडला जाऊन थांबली, म्हणजे रोडच्या साईडला जाऊन थांबली. तर आम्ही आमच्या रस्त्याने आम्ही चाललोच होतो, मी ड्राईव्ह करत होती, आम्ही सरळ चाललोच होतो. ती गाडी तिथे थांबली आणि आम्ही जसं क्रॉस केलं त्या गाडीला तेव्हा त्या गाडीवाल्याने हॉर्न दिला, पण आम्ही इग्नोर केली ती गोष्ट. आम्ही अशी चाललोच होतो. थोडासा आम्हाला अंदाज आला. तर मग माझी वहिनी म्हणायला लागली की कोणतरी तुझा फॅन असेल किंवा यूट्यूबवरून तुला बघितलं वगैरे असेल, म्हणून आपली ओळख म्हणून त्याने असं असं केलं असेल. तर म्हटलं ठीक आहे. मग आम्ही चाललो, थोडंसं पुढे गेलो, ती कार आमच्या मागून परत आली आणि आमच्या साईडला येऊन ना, आमच्या गाडीच्या बाईकच्या साईडला येऊन ती स्लो झाली, स्लो झाली आणि कारचा मिरर खालती केला आणि आम्हाला ना असं हातातून असं असं एक बुक दाखवलं आम्हाला. म्हणजे आम्ही पण चालत्या गाडीवर होतो, आम्हाला तेव्हा एवढं काय कळलं नाही. आम्ही असं एकमेकांना बघून असं शॉक, म्हणजे काय आहे, काय सांगत असेल. तरी माझी वहिनी बोलली काहीतरी ओळखत असेल म्हणून तुला असा हात वगैरे दाखवला असेल. म्हटलं ओके ठीक आहे. ती गाडी थोडीशी मग फास्ट केली आणि थोडंसं पुढे गेली, पुढे अंतरावर गेली आणि त्या गाडीवाल्याने गाडी स्लो केली आणि जो हातात पेपर आणि जी नोटबुक होती ना ती विंडोमधून थ्रो केली, थ्रो केली आणि गाडी फास्ट केली आणि निघून गेला. रस्ता स्ट्रेट होता, त्यामुळे आम्हाला दिसलं की गाडी म्हणजे अजिबात स्लो झाली नाही पुढे जाऊन किंवा थांबली पण नाही, ती निघून गेली. तर आम्ही जिथे वही फेकली होती ना तिथे आम्ही थोडंसं मागे थांबलो. म्हटलं काय हा प्रकार, आमच्यासाठी ही सगळी गोष्ट अनएक्सपेक्टेड होती की नेमकं बाबा काय हा प्रकार आहे आणि का असं कोणी केलं असेल ना, आम्ही ओळखत ना पाळखत. ब्ल्यू कलरची कार होती आणि तेव्हा तो असं टाईम पण नव्हता किंवा असं काही लक्षात पण नव्हतं की त्या गाडीचा नंबर वगैरे बघावा किंवा आम्ही नोट करावा. तर तसं काही झालं नाही, आम्ही नंबर वगैरे काही चेक केला नाही आणि थोडा वेळ थांबलो. माझ्यासोबत वहिनी होती म्हणून मला थोडीशी मी घाबरली नाही किंवा असा धीर होता. मग आम्ही बाजूला गाडी थांबवली आणि ती नोटबुक ओपन केली. नोटबुक आणि एक पेपर होता, त्याच्यावर लिहिलं होतं. ते काय काय लिहिलं होतं ते मी नक्की शेअर करेन. मी तुम्हाला तो फोटो मी इथे जॉईन करते, तो तुम्ही नक्की बघा, वाचा.
त्या नोटबुकमध्ये पण काय होतं ते पण मी तुम्हाला सांगते. तर काय झालं, आम्ही थांबवली गाडी आणि ती नोटबुक आणि तो पेपर उचलला. उचलला मग तिथेच ना शेजारचे काका होते, ते म्हणजे आम्ही का गाडी थांबवली, आम्ही का म्हणून ते बघायला असे जवळ येत होते. मग ते विचारत बसणार. मग आम्ही काय केलं, तिथून आम्ही निघालो. निघालो त्याच्यानंतर घरी येत होतो. आम्हाला खूप एक्साइटमेंट होती की त्यामध्ये बाबा काय आहे, काय असं आमच्या बाबतीत असं घडलं आहे किंवा असं कोणी का केलं आहे, ते नेमकं जाणून घेण्याची आम्हाला पण खूप एक्साइटमेंट होतीच. आम्ही घरी आलो. मग घरी थोडीशी कामं वगैरे, त्याच्यात आम्ही थोडंसं बिझी राहिलो. मग मी एक व्हिडिओ क्लिप काही दिवसापूर्वी शूट केली आणि ती तुम्हाला शेअर केली की आमच्या बाबतीत असं असं घडलं आहे, की नेमकं काय आहे ते मी तुम्हाला सांगते. तर ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओतून आता मी तुम्हाला सांगणार आहे की त्यामध्ये नेमकं काय होतं. ते सगळं इंग्लिशमध्ये लिहिलेलं होतं की सॉरी, आम्ही म्हणजे मी ही वही फेकते. आणि मेन म्हणजे ना, तो बॉय वगैरे किंवा असा कोणी पुरुष नव्हता, ती लेडीज होती. तर त्या नोटबुकमध्ये असं लिहिलं होतं की मी ही बुक तुम्हाला देते कारण मला तुमच्यात एक चांगला पर्सन म्हणजे चांगली व्यक्ती दिसली, त्यामुळे मी हे करते, चुकीचं काही घेऊ नका. आणि नंतर खालती त्यामध्ये म्हणजे लिहिलेलं होतं की तुमचं कॉलेज तुम्ही कंप्लीट, सॉरी, तुमचं स्कूल तुम्ही कंप्लीट करता, नंतर कॉलेजमध्ये जाता, कॉलेजमध्ये बरेच व्यक्ती आणि बरेच मित्रमैत्रिणींची ओळख होते, मित्रमैत्रिणी बनतात. मग काही कॉलेज मधले म्हणजे बॉयज असतात किंवा काही आपले सिनियर असतात, ते आपल्याला प्रपोज करतात, तेव्हा मग आपण कन्फ्यूज होतो, काही चुकीचं आपण हे करतो की ती व्यक्ती चांगली आहे, बॅड आहे, मग आपल्या बाबतीत असं घडतं, तसं घडतं. खूप काही लिहिलेलं आहे त्यावर, ते मी तुम्हाला शेअर करतेच तो फोटो, तर तो तुम्ही वाचा. आणि नंतर तुम्ही रॉंग डिसिजन घेता, मग असं मग तसं. मग तुम्हाला जर काही म्हणजे तसा इश्यू असेल तर मी 100% काय तुमचे प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह करू शकत, पण एक चांगला फ्रेंडमधून मी तुम्हाला हेल्प करू शकते. आणि तिथे त्यांनी ना आपला कॉन्टॅक्ट वगैरे दिलेला आहे, तसं काय असेल तर आम्हाला कॉल किंवा मेसेज करा असं सांगितलेलं आहे. तर माझ्या मते तर हा एक स्कॅम आहे. मी काय कॉल मेसेज केलेला नाही. तुमच्या बाबतीत पण जर काय असं घडत असेल किंवा घडलं तर तुम्ही पण काही असं कॉल मेसेज वगैरे करू नका. तुम्ही तुमच्या बाबतीत पण काहीतरी फ्रॉड किंवा स्कॅम होऊ शकतो. त्यामुळे अशा काही गोष्टी असतात त्या इग्नोर करा. तुमच्यापेक्षा ज्या काही तुमची मोठी भावंडं असतील किंवा अजून काही व्यक्ती असतील, आई वडील असतील, त्यांना तुम्ही या गोष्टी सांगा आणि अशा फ्रॉडमध्ये सापडू नका. मी फ्रॉड पण असं नाही म्हणणार, कारण काय माहीत आता आपण रॉंग वेने घेतलं तर फ्रॉड असेल आणि चांगल्या वेने घेतलं तर एक गुड पर्सन असेल. आता त्या कोणत्या इंटेन्शनने त्यांनी आपलं ते मला दिलं असेल काय माहीत, आणि असं किती जणांना दिलं असेल, कोणाच्या बाबतीत काय घडलं असेल ते आपण सांगू पण शकत नाही. पण अशा काही ज्या असतात गोष्टी त्या आपण टाळलेल्याच बऱ्या असतात, जेणेकरून आपल्या बाबतीत काही पुढे घडणार नाही किंवा आपण कोणत्या प्रॉब्लेममध्ये सापडणार नाही. अशा काही गोष्टी करू नका.
तर मी ती सगळी नोट वाचली. मी माझ्या आईवडिलांना सांगितलं, माझ्या भावंडांना सांगितलं, माझ्या एक दोन फ्रेंड्सना सांगितलं. मी ते फोटो वगैरे काढला आणि माझ्या फ्रेंड्सना वगैरे पाठवला की हे बघा, असं असं माझ्या बाबतीत झालेलं आहे आणि अशी अशी हे आहे. तर त्यांनी पण सांगितलं की वृषाली, हे फ्रॉड असू शकतं, त्यामुळे हे तर मी तर बाबा अशा अननोन पर्सनशी कधी बोलू शकतच नाही आणि असं मेसेज कॉल करू शकत नाही आणि करणार पण नाहीच. पण तरी पण माझ्या फ्रेंड्स लोकांनी पण मला सांगितलं की असं असं असेल, असं असं आहे ते, त्यामुळे ह्या स्कॅममध्ये तू फसू नको. आणि जी नोटबुक होती ना ती छोटीशी नोटबुक आहे, 100 पेजेस, आणि त्यामध्ये काही तसं लिहिलेलं नाही आहे. फर्स्ट पेजवर फक्त लिहिलेलं आहे "Can we be good friends?" आणि खालती नंबर लिहिलेला आहे त्यांचा. बाकी पूर्ण नोटबुक आहे ती तशीच्या तशी कोरी आहे, बाकी काय तसं नाही आहे त्यामध्ये. त्याचा पण फोटो मी तुम्हाला शेअर करते. ही गोष्ट माझ्याच एरियात माझ्याच घराकडे घडली, त्यामुळे मी काय घाबरली नाही आणि माझ्यासोबत माझी वहिनी होती, त्यामुळे मी तर अजिबातच घाबरली नाही आणि ती बिंदास वही वगैरे उचलली. तर असंच जर माझ्या बाबतीत अननोन प्लेसवर ही गोष्ट घडली असती तर मी खूप घाबरली असती. मी अशी हिंमत पण केली नसती ती वही उचलायची वगैरे. तर तुमच्या बाबतीत पण असं काही घडू शकतं, तर तुम्ही सावधान राहा. अशा काही गोष्टींना तुम्ही बळी पडू नका.